श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे माझी सासू माझी मैत्रीण. रिया, चल गं, वेळ झालीये. सासरी जायचं आहे ना आज. आईने आवाज दिला आणि रियाच्या पोटात एकदम गोळा आला. ती आरशात पाहत होती. सुंदर नेसलेली नऊवारी, नाकात नथनी, चेहऱ्यावर हलकंसं हसू आणि डोळ्यात थोडं लपलेलं भीतीचं सावट. लग्नाच्या धामधुमीत खूप काही कळत नाही, पण सासरची वाट धरताना प्रत्येक मुलीच्या मनात एकच प्रश्न असतो, तिथं मला आपलंसं करतील ना? रिया चांगल्या कुटुंबात लग्न करून चालली होती. तिचा नवरा महेश हुशार, समजूतदार आणि प्रेमळ स्वभावाचा. पण महत्त्वाची व्यक्ती होती लताताई, म्हणजे महेशची आई. लोक म्हणत, लताताई म्हणजे जुना विचार, शिस्तप्रिय आणि कडक स्वभाव. हेच शब्द रियाच्या मनात घोळत होते. लग्नानंतर रिया नव्या घरात आली. दारात सुंदर रांगोळी, ताटात आरती आणि दरवाजापाशी उभे होते रियाचे सासरे सुधाकरराव आणि सासुबाई लताताई. सुधाकरराव गालात हसले आणि म्हणाले, "या सुनबाई, तुमचे स्वागत आहे. हे तुझंही घर आहे आता." रिया त्यांच्याकडे बघून हसली. लताताई मात्र जरा गंभीर चेहऱ्याने म्हणाल्या, "ये घरात आणि सगळ्यांना सांभाळून पण घे." त्या वाक्यामागे कौतुकही होतं आणि एक चाचपणीही. दुसऱ्या दिवशी रिया लवकर उठली. आईनं शिकवलं होतं, सासरी गेल्यावर पहिल्या दिवशी चहा कर, सासुबाई खूश होतील. ती दबकत किचनमध्ये गेली. सगळं नीट लावलं आणि चहा उकळायला घेतला. पण मग मागून आवाज आला. "रिया, तू किचनमध्ये एकटी का आलीस?" लताताई दाराशी उभ्या होत्या. "आई, मी चहा करत होते, तुम्हा सगळ्यांसाठी." रिया घाबरत म्हणाली. "चहा मीच करते. गॅसवर आधी देवासाठी नैवेद्य शिजतो. नियम आहेत घराचे. तू आधी समजून घे." त्या बोलून निघून गेल्या. रिया कढईकडे पाहत उभी राहिली. काही चुकल्यासारखं वाटलं. थोड्या वेळाने सुधाकरराव येऊन म्हणाले, "काय झालं सुनबाई? लताने काही बोललं का? तिचं बोलणं मनावर घेऊन नको बसूस. ती अशीच थोडी कडक आहे, पण मनाची साफ आहे." त्या दिवसानंतर रियाने थोडं मागे राहण्याचं ठरवलं. किचनमध्ये ती मदत करत होती, पण लताताईंना आपल्या जगात कोणी हस्तक्षेप करू नये हे तिला उमजत होतं. लताताईंचं प्रत्येक काम ठरलेलं. पाणी कोणत्या घड्यात प्यायचं, भाजी किती बारीक चिरायची, वरणात किती मीठ हवं, सगळं मोजून मापून. रिया मोकळ्या स्वभावाची होती. वेगवेगळ्या पदार्थांचे प्रयोग करायला आवडायचं. पण इथे प्रयोग नव्हते, फक्त नियम होते. महेश ऑफिसला जायला लागला होता. सकाळी लवकर निघायचा, संध्याकाळी थकल्यागत घरी यायचा. त्यामुळे दिवसाचा बराचसा वेळ रिया एकटी किंवा लताताईंसोबत असायचा. एक दिवस रियाने परत एकदा हिंमत करून लताताईंसाठी मसाल्याचा चहा केला. कप देत म्हणाली, "आई, आज तुमच्यासाठी खास मसाला चहा केलाय. आवडतोय का बघा." लताताईंनी कप घेतला, घोट घेतला आणि कप बाजूला ठेवत म्हणाल्या, "हा चहा सकाळी झणझणीत वाटतोय, फार झोंबतोय. मी दुसरा करून घेते." त्या उठून गेल्या. रिया एकटी बसून राहिली. मनात उदासपणा. रात्री महेश म्हणाला, "काय झालं? गप्प गप्प का आहेस?" रिया म्हणाली, "काही नाही. नवीन घर, थोडा वेळ लागतो जुळवायला." महेश तिच्या केसांतून हात फिरवत म्हणाला, "आई कडक आहे, पण वाईट नाही. तुझ्या मृदू स्वभावाने ती नक्की जाईल बदलून." रिया मनात म्हणाली, फक्त मीच बदलायचं का? नातं जुळवायचं काम दोघांचं असतं ना. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सुधाकरराव लायब्ररीत वाचत बसले होते. रिया त्यांच्यासाठी चहा घेऊन गेली. "बाबा, तुमच्यासाठी चहा केलाय." ते हसून म्हणाले, "हा झाला खरा चहा, अगदी मनासारखा." रिया थोडं हसली. लता कधीच नवीन माणसं जवळ करत नाही. पण एकदा का तिला आपलंसं वाटलं की ती अगदी माया करेल. रिया म्हणाली, "पण बाबा, मला फारसं बोलत नाहीत त्या. आणि मी काही केलं तर चुकीचंच वाटतं त्यांना." सुधाकरराव हळूच म्हणाले, "कधी कधी माणसं स्वतःच्या अनुभवांच्या चौकटीत अडकलेली असतात, पण प्रेमाने त्या चौकटी उघडतात. तू तुझं प्रेम करणं थांबवू नको." त्या शब्दांनी रियाला थोडं बळ मिळालं. त्या रात्री रिया आणि लताताई दिवाणखान्यात बसल्या होत्या. टीव्हीवर जुना मराठी चित्रपट लागलेला. लताताई म्हणाल्या, "या सिनेमातली नायिका बघ, किती सोज्वळ वाटते. आमच्या काळात अशाच मुलींची कल्पना असायची." रिया म्हणाली, "आई, तुम्ही तुमच्या सासूबाईंशी जुळवून घेतलं का?" लताताई थोडा वेळ गप्प झाल्या. मग म्हणाल्या, "आम्ही काही बोलायची सोयच नव्हती. त्यांनी जे सांगितलं तेच ऐकायचं. पण आतून खूप बोलावं वाटायचं." त्या क्षणी रियाला जाणवलं, लताताईंच्या आतही एक रिया दडली आहे.
जिला कोणी समजून घेतलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रियाने लताताईंसाठी त्यांच्या पद्धतीने चहा बनवला. कप देत म्हणाली, "आई, आज तुम्ही शिकवलेला चहा केलाय. आवडला तर सांगा." लताताई म्हणाल्या, "बघू जरा. ओ, अगदी बरोबर. आता तुला माझ्यासारखा चहा जमायला लागला." त्या दिवशी पहिल्यांदा लताताई हसल्या. "आई, मी तुमच्यासोबत पोहे करायला शिकू का?" सकाळी सहा वाजता रियाचे हे प्रश्न ऐकून लताताई थोड्या थबकल्या. एरवी सून या वेळेत झोपेतून उठते, पण आज काही वेगळं होतं. "हो, चल. पण वेळेवर उठायला लागेल हं रोज," त्या म्हणाल्या. रियाने लगेच मान हलवली. त्या दिवशी दोघींनी एकत्रित स्वयंपाकघरात पोहे केले. लताताई नीट सांगत होत्या, कांदा खमंग पोह्यावर चढवायला हवा आणि शेवटी लिंबू नाही घातलं तर पोहे अपुरे वाटतात. रिया खुश होऊन शिकत होती. पहिल्यांदा तिला वाटलं, हे नातं जरा जास्त गोड वाटतंय आज. सकाळी महेश ऑफिसला जाण्याआधी पोहे खाऊन म्हणाला, "आजचे पोहे एकदम भन्नाट. आई, तुझ्या हाताला खूपच चव आहे." लताताईंनी रियाकडे पाहिलं. थोडा वेळ गेला आणि त्या म्हणाल्या, "आज रियाने केलेत. माझ्या डोक्यावर बसून शिकली बघ." त्या वाक्यात कौतुक लपलं होतं. महेशने कौतुकाने रियाकडे पाहिलं. रियाचं हसू त्या पोह्यांपेक्षा जास्त गोड होतं. त्या दिवशी दुपारी लताताईंनी कपाट साफ करताना रियाला मदतीला बोलावलं. कपाटाच्या एका कोपऱ्यात जुन्या आठवणींचा खजिना होता. Photo albums. "हे बघ, महेश लहानपणी कसा गोंडस होता," लताताई हसत म्हणाल्या. फोटोमध्ये लहान महेश डोळे मोठे करून बघत होता. रिया हसत म्हणाली, "आई, हे फोटो मी ठेवून देते नीट. आणि एक काम करूया ना, या सगळ्या फोटोंचा एक डिजिटल अल्बम करू. म्हणजे महेशलाही मोबाईलवर पाठवता येतील." लताताई विचारात पडल्या. "हो, पण हे जमेल का तुला?" "आई, हे तर माझं आवडतं काम आहे. ऑफिसमध्ये मी मार्केटिंगमध्येच होते. पण फोटो जपणं मला फार आवडतं." लताताई थोडं हसल्या. "मग करूया बघू. आता मीसुद्धा शिकते तुझ्याकडून." त्या पहिल्यांदा मी शिकते म्हणाल्या. त्या रात्री जेवणानंतर सगळं आवरल्यावर रिया लताताईंसोबत अंगणात बसली. "आई, तुमचं लग्न कसं झालं होतं?" लताताईंनी जरा डोळे मिटले. "आमचं ठरवून. आईवडिलांनी पाहिलं, सांगितलं, आम्ही हो म्हटलं.
पहिल्यांदा सुधाकररावांना लग्नाच्या दिवशी पाहिलं. मग प्रेम कधी झालं? लताताई थोड्या लाजल्या. प्रेम झालंच असं नाही, पण सवय झाली. त्यांचं गोड बोलणं, आदर, सगळं समजायला वेळ लागला. आणि नंतर प्रेम कधी झालं कळलंच नाही. त्या बोलत होत्या आणि रिया ऐकत होती. त्या नात्यांमधून धागे जुळत होते, जुन्या काळाचे नव्या काळाच्या मनाशी. रिया आणि लताताई महेशच्या वाढदिवसासाठी तयारी करत होत्या. "आई, महेशला तुम्ही काय गिफ्ट देता दरवर्षी?" "मी एक डायरी देते त्याला. लिहायला फार आवडतं. पण यावर्षी काही वेगळं करूया का?" त्या दोघी मिळून एक सुंदर पेन आणि एक डिजिटल डायरी घेऊन आल्या. त्यात रियाने फोटो आणि व्हिडिओजचा एक छोटा कोलाज बनवला होता. "माझ्या आयुष्यातला हिरो महेश." लताताईंच्या डोळ्यांत पाणी आलं. "अगं, हे इतकं सुंदर आहे. हे पाहिल्यावर महेशला तू खरंच खूश करशील." सुधाकररावांनी दोघींकडे पाहिलं आणि म्हणाले, "माझ्या घरात दोन कलाकार झाल्यात आता." एका दुपारी लताताईंची जुनी सखी आली होती. तिला पाहून लताताई खूप खुश झाल्या. त्या गप्पा मारत होत्या. तिथेच रिया आली. सखी म्हणाली, "कशी आहे तुझी सून? तुझं ऐकते का?" लताताई क्षणभर थांबल्या. रिया कान देऊन ऐकत होती. लताताई म्हणाल्या, "माझी सून नाही गं, ती माझी मैत्रीण आहे आता. खूप समजूतदार आणि प्रेमळ आहे." त्या शब्दांनी रियाच्या मनाला एक नवं समाधान दिलं. रात्री महेश रियाला म्हणाला, "आई तुझी किती स्तुती करते गं. तुझ्यामुळे ती खुलली आहे." रिया हसत म्हणाली, "आई-बाबा दोघंही फार छान आहेत. थोडा वेळ द्यावा लागतो फक्त." महेश थोडा विचारात पडला. "माझं तुझ्यावर प्रेम होतं, पण आता आई तुझ्यावर प्रेम करताना पाहिलं ना, तेव्हा वाटतं आपण दोघं खूप भाग्यवान आहोत." एका संध्याकाळी लताताई आजारी पडल्या. अंग दुखत होतं. रियाने सगळं काम सांभाळलं, जेवण बनवलं, औषध दिलं. संध्याकाळी वरण-भात करून त्यांच्या खोलीत घेऊन गेली. "आई, तुमच्यासाठी गरमागरम वरण-भात, थोडं ताक पण आहे. तुम्ही शिकवलंय ना, तसंच मी केलंय आज." लताताईंनी डोळ्यांतून प्रेमानं पाहिलं. "रिया, तुझं मन माझ्या मनाशी जुळतंय गं. तू सून नाही, माझी लेक आहेस आता."
आई, आपण घरात काही बदल करूया का? थोडं सजवूया, एकत्र मिळून. रिया सकाळचा चहाचा घोट घेत बोलत होती. तिचा सूर एवढा उत्साही होता की लताताई थोडं हसल्या. काय करायचंय? रंगरंगोटी, फुलदाण्या की ते पेंटिंग्स जे तू गेल्या आठवड्यात दाखवत होतीस? हो, आणि किचनमध्ये पण ओपन शेल्फ टाकूया ना? मला सगळं व्यवस्थित ठेवायला आवडतं. ठीक आहे, पण बजेट मात्र पाळायला पाहिजे. महेशचं मत याबाबत काय आहे ते जाणून घ्यायला हवं. महेशशी मी बोलेन, तो समजून घेईल आणि मी माझ्या सेव्हिंग्जमधूनही खर्च करेन. लताताईंनी नकळत मान हलवली. त्या आता रियावर विश्वास ठेवायला लागल्या होत्या. महेश संध्याकाळी ऑफिसमधून घरी आला तेव्हा रियाने त्याला योजनेचा संक्षेप सांगितला. ती उत्साहात होती. लताताई तिच्या बाजूला बसल्या होत्या. माझ्या ऑफिसच्या मित्राची कंपनी आहे इंटिरियर डेकोरसाठी. तो सवलतीत करेल. अगदी साधं ठेवू, पण घर जरा उजळेल. महेशने रियाकडे पाहिलं आणि मग आईकडे. आई, तू घर बदलण्यासाठी हो म्हणालीस ना? लताताईंनी डोळे मिचकावले. हो रे, घरात नवीन वास यायला हवा, उबदारपणा जरा अधिक हवा. सुधाकरराव जे टेरेसवर वृत्तपत्र घेऊन बसले होते, ते आता आत आले. काय गोंधळ चाललाय? महेश हसत म्हणाला. बाबा, घरात रंगरंगोटी आणि थोडी सजावट करायचं ठरलंय. तुम्हाला काय वाटतं? सुधाकररावांनी थोडं डोकं खाजवलं. बघा, तुमची नवी पिढी आहे. बदल हवाच, पण जास्त खर्च नको. घरातली ऊब पैशातून नव्हे, माणसांमधून दिसली पाहिजे. मला एकच हवं, सगळं मिळून करा. त्या वाक्यांनी हृदय हलकं झालं. रियाच्या डोळ्यांत कौतुक आलं. बाबा किती समजूतदार आहेत. आतून घर नव्या रूपात खुलू लागलं. रियाने जुने पडदे बदलले, सोफ्यावर नवे कुशन कव्हर्स टाकले. दर रविवारी लताताई आणि रिया मिळून स्वयंपाकघर आवरत. नवीन भरण्यांची रचना होत होती. लताताईंनी जुन्या डब्यांचा सेट पण पॉलिश करायला दिला. एक दिवस रियाने लताताईंना विचारलं. आई, आपल्या लग्नातल्या साड्या आहेत का अजून? आहेत गं, पण इतक्या जुन्या काय करायचंय त्याचं? मी त्या रिडिझाईन करून कुशन कव्हर बनवते, आठवण म्हणून. आपण हॉलमध्ये ठेवूया. लताताई थक्क झाल्या. साड्यांपासून आठवणी? खूपच सुंदर कल्पना आहे. त्या दिवशी रियाने नुसतं घरच नाही, तर लताताईंच्या मनातही एक कोपरा सजवला.
सुधाकररावांचं लक्ष गेलं की सगळ्या बदलांमध्ये एक महत्त्वाचा भाग दुर्लक्षित झाला, त्यांची स्वतःची खोली. त्या दिवशी ते म्हणाले, "रिया, सगळे घर सजवले गेले आहे, पण माझी खोली जशीच्या तशी." रिया गोंधळली, "अहो बाबा, तुमची खोली म्हणजे शांततेचा कोपरा आहे ना, म्हणून. पण मी तयार आहे बदलायला." महेश मात्र थोडा नाराज झाला, "बाबा, तुम्ही आधीच सांगितलं असतं तर आम्ही एकत्रच विचार केला असता. आता सगळं ठरलंय." सुधाकरराव थोडे नाराज झाले. लताताईंनी त्यांना समजावलं, "जरा वेळ द्या. ही पोरं मनापासून घर सजवतायत. रियाने प्रेमाने विचार केलाय. गैरसमज करू नका." त्या रात्री रियाने स्वतःहून त्यांच्या खोलीत रंग, पडदे आणि एक सुंदर फोटो फ्रेम लावण्याचं सुचवलं. त्यांच्या दोघांचा जुना फोटो. सुधाकररावांचे डोळे ओलावले. "सून नव्हे, ही आमच्या घराची खरी लक्ष्मी आहे." त्या आठवड्यात महेशच्या ऑफिसमधले मित्र, रियाचे जुने सहकारी आणि शेजारी यांच्यासाठी एक छोटा स्नेहमेळावा ठेवण्यात आला. रिया आणि लताताईंनी मिळून संपूर्ण मेनू ठरवला. मिसळपाव, बासुंदी, भेळ आणि त्यांच्या खास हातचं मसाला ताक. संध्याकाळी घरात दिव्यांची रांगोळी झाली. तुळशीपुढे लताताई आणि रियाने एकत्र फुलांची सजावट केली. एका मैत्रिणीनं लताताईंना विचारलं, "तुझी सून तर फारच गुणी दिसते." लताताई अभिमानाने म्हणाल्या, "सून नव्हे, ही माझी मैत्रीण आहे." रियाच्या डोळ्यांत चमक आली. महेश शांतपणे बाजूला उभा होता. त्याचं मनही त्या नात्याच्या बंधात गुंतलं होतं. रात्री सर्वजण थकलेले होते. घरात पुन्हा शांतता आली. लताताई टेरेसवर रियासोबत बसल्या होत्या. "रिया, मला वाटायचं की माझं वर्चस्व टिकवायला हवं. पण आता वाटतं, घरात वर्चस्व नाही, तर विश्वास हवा असतो." रिया म्हणाली, "आई, तुम्ही नाही तर मी काहीच नाही. तुम्ही मला स्वीकारलं म्हणून मी इतकी समृद्ध झाले." त्या दोघींचा हात एकमेकांच्या हातात होता. खाली महेश वाचन करत होता आणि सुधाकरराव रेडिओवर जुनी गाणं ऐकत होते. घराचा प्रत्येक कोपरा आता एकत्रपणे नवा झाला होता, फक्त रंगांनी नव्हे, तर नात्यांनी. रविवारची सकाळ उजाडली तेव्हा घरात एक वेगळीच प्रसन्नता होती. हलकासा गार वारा खिडकीतून आत डोकावत होता. रिया आणि लताताई एकत्र स्वयंपाकघरात पोहे करत होत्या. याआधी लताताईंच स्वयंपाकावर हक्क गाजवत असत, पण आता त्या रियाच्या कल्पनांना खुली दाद देत होत्या.
आई, आज पोह्यात थोडं भाजलेलं खोबरं टाकते, थोडी बंगाली चव देऊया का? हो हो, काही वेगळं असलं तर महेश पण खूश होतो. पण खोबरं भाजताना गंध जरा जपून. त्या दोघी हसत हसत काम करत होत्या आणि हसण्याचा आवाज हॉलपर्यंत पोहोचत होता. महेश आणि सुधाकरराव दोघंही वर्तमानपत्र वाचताना थांबून त्या आवाजाकडे पाहून हसले. दरवाजा वाजला. रियाने उघडला तर एक आजी उभ्या होत्या, काठीवर टेकलेल्या, पण चेहऱ्यावर काहीशी कठोर छाप. मी शोभा, लताची काकू. न सांगता आले, पण वाटलं आता एकदा पाहून जावं. लताताईंनी दरवाजाजवळ आल्याबरोबर डोळे विस्फारले. शोभा काकू? इतक्या वर्षांनी! बघा कोण आलं. सुधाकररावांनी उठून नमस्कार केला. रियाने पटकन पाणी आणलं, खुर्ची पुढे केली. पण शोभा काकूंनी रियाकडे पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर क्षणभर शंका उमटली. ही कोण? तुझी सून? हो, ही रिया, महेशची बायको आणि माझी सून. आणि खूप चांगली मैत्रीणही. शोभा काकू काहीच बोलल्या नाहीत, पण हलकसं हसल्या. पण ते हसू वाळलेल्या पानासारखं कोरडं होतं. त्या दिवशी जेवणाच्या टेबलावर शोभा काकूंनी लताताईंना जुन्या आठवणी काढून विचारलं, तू अशी कधी इतकी गोड झालीस गं? आधी तर रागीट होतीस, काटकसरी होतीस. लताताई हसल्या, बदलतात गं माणसं. वय, अनुभव आणि मन मोकळं करणारी माणसं भेटली की. त्यांचा कटाक्ष रियाकडे वळला. शोभा काकू थोडं डिवचत म्हणाल्या, म्हणजे सून माणसाला सुधारते म्हणतेस? सुधाकरराव मध्येच म्हणाले, रियामुळं घरात आनंद भरलाय. लता खूप समजूतदार झालीय आता. शोभा काकूंनी नाक मुरडलं, आमच्या वेळेला सून म्हणजे गप्प राहणारी, मोठ्यांच्या पावलावर पाऊल टाकणारी. आता तर सून सासूच्या खांद्याला खांदा लावून चालते. रिया ते ऐकून शांत होती, पण लताताईंच्या नजरेतले बदल ओळखले. जेवण झाल्यावर रिया स्वयंपाकघरात भांडी घासत होती, तेव्हा लताताई मागून आल्या. रिया, मनाला लागू देऊ नकोस. शोभा काकू फार जुना विचार करत असतात. आई, मी काहीच म्हणाले नाही. पण खरं सांगू का, आज थोडं वेगळं वाटलं मला. लताताईंनी तिच्या पाठीवर हलकेच हात ठेवला. जास्त काळजी करू नकोस. फक्त त्या अजून तुला ओळखत नाहीत. शोभा काकू दोन दिवस राहणार होत्या. पहिल्याच दिवशी त्या सर्वांचं निरीक्षण करत राहिल्या. रियाने रोज चहा, जेवण, वेळेवर औषधं अशी काळजी घेतली. पण शोभा काकू त्यात काहीतरी उणं शोधायच्याच. महेशही बरेचदा चिडायचा, रिया, तू एवढं का करत आहेस? त्या काहीच कौतुक करत नाहीत. रिया मात्र शांत हसून म्हणायची, आईचं नातं त्यांच्या नजरेत मजबूत दिसायला हवं, म्हणून मी करतेय.
दुसऱ्या दिवशी सकाळी शोभा काकू बागेत झाडाला पाणी घालण्यासाठी गेल्या होत्या. त्या परत येताना त्यांचा पाय घसरला आणि त्या पडल्या. लताताई आणि रिया लगेच धावत आल्या. रिया पटकन फर्स्ट एड किट घेऊन आली. "काकू, जरा सांभाळा, मी पट्टी बांधते. खूप दुखतंय का? त्या शांतपणे रियाकडे बघत राहिल्या. "तुला माहीत आहे का मला पट्टी कशी बांधायची ते? आईकडून मी थोडंफार शिकलेय आणि आईसोबत अशा गोष्टींचा सराव झालाय." शोभा काकू तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा थोडं मोकळं हसू पाहिलं. "तू खरंच फार वेगळी आहेस." त्या संध्याकाळी शोभा काकू गॅलरीत बसल्या होत्या. लताताई आणि रिया बाजूला बसल्या. शोभा काकूंनी हळू आवाजात विचारलं. "लता, तू हिला मैत्रीण म्हणतेस. खरंच अशी मैत्री होते का? "होते, जर सासू हक्क सोडून माणूस बनली आणि सून स्पर्धा न करता माया करत गेली तर." शोभा काकूंनी नजरेतून कबुली दिली. शोभा काकू दुसऱ्या दिवशी जाण्यापूर्वी लताताईंच्या हातात एक जुना हार ठेवला. "हा माझ्या लग्नाचा हार आहे. मी ठरवलं होतं, माझ्या सुनबाईला देईन. पण सून कधी जिव्हाळ्याची वाटली नाही." त्या हाराकडे पाहून रियाचे डोळे भरून आले. "पण काकू, मी तुमची सून नाही. माणसातलं सूनपण रक्तानं नाही, तर नात्यानं सिद्ध होतं. तुम्ही तिच्यावर प्रेम करा, तीही तुमचा सन्मान करेल. आमचेही नाते असेच खुले होते. महेश आणि सुधाकरराव साक्षी होते त्या नात्याला." त्या रात्री सगळे झोपले होते. रिया आणि लताताई स्वयंपाकघरात तांदूळ निवडत बसल्या होत्या. लताताई म्हणाल्या, "रिया, मी आयुष्यभर सून शोधली. पण तू मैत्रीण बनून माझं आयुष्य समृद्ध केलंस." रिया हसली, "आई, मैत्रीणही आईसारखीच असते. फक्त अधिकारापेक्षा आपुलकी जास्त असते." त्या दोघींच्या हसण्यात स्वयंपाकघरात एका नव्या नात्याची गरमाहट होती. ओळखीपलीकडचं नातं, पण घरगुती, आपुलकीचं. घरात सर्व काही सुरळीत चालू होतं. शोभा काकू गेल्यावर एक प्रकारचं मोकळेपण पसरलं होतं. महेश अधिक समजूतदार झाला होता. सुधाकरराव अधिक आनंदी. आणि रिया व लताताईंमधील बंध आणखीनच घट्ट झालेला. पण आयुष्य कधीच एका लयीत चालत नाही. नेमका त्याच वेळी काहीतरी अनपेक्षित घडतं आणि त्या नात्याची खरी परीक्षा होते. सुधाकररावांना काही दिवसांपासून थोडा थकवा जाणवत होता. जेवणानंतर गॅलरीत झोप लागायची. एक दिवस त्यांनी लताताईंना सांगितलं, "लता, हलकंसं डाव्या छातीत दुखतंय. पण काही नाही, पित्त असावं बहुतेक." लताताईंनी लगेच रियाला सांगितलं, रिया एकदम घाबरली. "आई, हे काही साधं वाटत नाही. आपण डॉक्टरकडे घेऊन जावं." महेशनेही लगेच ऑफिसला सुट्टी घेतली आणि दुसऱ्याच दिवशी तपासणी झाली. E C G, blood test, stress test आणि त्यात लक्षात आलं की सुधाकरराव यांना हृदयाशी संबंधित थोडी समस्या आहे. सध्या धोका नाही, पण काळजीपूर्वक औषधं आणि थोडं आहारावर नियंत्रण गरजेचं आहे. हे ऐकताच लताताईंच्या चेहऱ्यावर काळजी दाटली. पण रियाने पुढाकार घेत सगळं व्यवस्थित केलं. औषधांचं वेळापत्रक, डाएट चार्ट, चालायला नेणं आणि त्याचबरोबर सुधाकररावांना मानसिक आधार देणं. "बाबा, तुम्ही अजून तरुण आहात. आपण सगळं जिंकलंय, हेही जिंकू." सुधाकरराव तिच्याकडे पाहून म्हणाले. "रिया, तू नसतीस आम्हा दोघांना, तर आम्ही दोघं केव्हाच कोसळलो असतो." लताताई दिवसरात्र पतीच्या सेवेत गुंतल्या. रियाला ते समजत होतं. पण आता ती स्वयंपाक, घर, महेशची काळजी सगळं स्वतः एकटी करत होती. एक संध्याकाळ अशीच आली, जेव्हा महेश घरी आला आणि रिया थोडीशी थकलेली वाटली. "रिया, माझ्या शर्टला इस्त्री नाही का केलीस आज?" "सॉरी महेश, आई-बाबांच्या गोष्टीत आणि इतर घरकामात मी विसरले. उद्या करते." सतत आई-बाबांचं, मी कुठे आहे या घरात? रिया क्षणभर गप्प झाली. तेवढ्यात लताताई बाहेर आल्या. "महेश, काय बोलतोयस? रियाला बघतोस ना, घर सांभाळते, आम्हालाही सांभाळते आणि तू तिला दोष देतोयस. महेश गप्प झाला. पण रियाने लताताईंना हलकेच थांबवलं. "आई, मी समजून घेतेय, महेशचा मुद्दा चुकीचा नाही. पण पद्धत थोडीशी कडक झाली." त्या रात्री महेश आणि रियामध्ये शांत संवाद झाला. "माफ कर रिया, खरंच तुला वेळ मिळत नाही हल्ली." "आपण दोघं हे सगळं एकत्र करू शकतो महेश. फक्त थोडा समजूतदारपणा हवा." त्या रविवारला लताताई त्यांच्या जुन्या मैत्रिणींच्या गेट-टुगेदरला गेल्या. त्यांची एक मैत्रीण सुलभा म्हणाली, "लता, तुला सांगू, आमच्या सुनेशी अजूनही फारसं जमलं नाही गं. ती स्वतःला खूप मॉडर्न समजते." लताताईंनी हसत उत्तर दिलं, "सुलभा, सून जरी वेगळी असली तर आपल्याला वेगळं पाहायला हवं ना? माझी सून माझी मैत्रीणच झाली आहे." "मैत्रीण? "हो. मी तिला आई म्हणावं असं तिनं वागवलंय आणि मी तिचं ऐकून घेतलं, तिच्या स्वप्नांना साथ दिली आणि तेच नातं आज माझ्यासाठी आधार बनलंय." घरी आल्यावर लताताईंनी हे रियाला सांगितलं. "रिया, लोकांना हे अजून मान्य व्हायला वेळ लागेल. पण तू मागे वळू नकोस. तुझ्यासारख्या मुली समाज बदलतात." रिया हसून म्हणाली, "आई, मला हे बदल एका दिवसात मिळालं नाही. पण तुमच्यासारखी सासू असेल तर सून घाबरत नाही, उंच उडते."
एक दिवस रियाचा मोबाईल वाजला. तिच्या जुन्या ऑफिसमधून कॉल होता. "रिया, आम्ही एक नवीन प्रोजेक्ट सुरू करतोय. तुझा अनुभव लक्षात घेता आम्हाला तू टीम लीड बनावं असं वाटतंय. तू परत जॉईन होशील का?" रिया खूश झाली, पण विचारात पडली. आई-बाबांची तब्येत, घराची जबाबदारी, मी ही संधी घ्यावी का? लताताईंनी तिचा हात पकडला. "रिया, संधी दारात थांबून नाही राहत. ती येते आणि निघून जाते. तू संधी स्वीकार. घर आम्ही सांभाळू." महेशही म्हणाला, "मी तुला थांबवणार नाही. तुझ्या स्वप्नात माझा अभिमान आहे." त्या रात्री रिया गलिच्यावर बसली होती. तिच्या डोळ्यांत पाणी होतं. लताताईंनी तिच्या केसांतून हात फिरवत विचारलं, "काय गं, रडतेस?" "आई, मी तुमची कधीच परतफेड करू शकणार नाही." "मुलगी परतफेड करत नाही गं, फक्त प्रेम वाढवत राहते. तू माझ्या मैत्रीला अर्थ दिलास." त्या नवीन जबाबदारीमुळे रियाचं वेळापत्रक बदललं. पण तिने घर, आई-वडील आणि महेशसाठी वेळ ठेवला. लताताईंनीही आता स्वतःला स्वतंत्र केलं. शेजारापाजारच्या बायकांमध्ये मिसळू लागल्या. आधी झिजून गेलेल्या छंदांना पुन्हा उजाळा देऊ लागल्या. एका रात्री सर्वजण एकत्र जेवत असताना सुधाकरराव म्हणाले, "माझ्या हृदयाची एकच गोष्ट खरी झाली. हे घर पुन्हा हसतंय." लताताईंनी हातातल्या पोळीत गोडाचा घास रियाच्या ताटात ठेवला. "हीच माझ्या आयुष्याची चव झालीय." रिया डोळे मिटून म्हणाली, "आई, तुम्ही फक्त आई नाहीत, तुम्ही माझी मैत्रीण आहात आणि ही मैत्री जन्मभर टिकेल." तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.